आपल्याला सिद्दीकी कप्पन माहिती नाही. आपल्याला राणा आयुब माहीत नाही. आपल्याला संजीव भट माहीत नाहीत. नताशा आणि देवांगना या तरुण मुली आयुष्यातलं एक वर्ष केवळ हा देश आणि त्याचं सार्वभौम टिकावं म्हणून जेलमध्ये काढतात हे आपल्याला माहीत नाही. छोट्याशा सिपर आणि स्ट्रॉची वाट बघत मरून गेलेला स्टेन स्वामी माहीत नाही. आपल्याला सोनम वांगचूकचं उपोषण माहीत नाही. मेळघाटातल्या मुलांचं कुपोषण माहीत नाही. आपल्याला हिडेनबर्ग रिपोर्ट माहीत नाही. आपल्याला ग्रेट निकोबार प्रोजेक्ट माहीत नाही. आपल्या 7 बहिणींपैकी एक म्हणजेच मणिपूर जळत असताना आपल्याला कानोकान नसते खबर. डॉक्टर काफिल खान समजायला पाहावा लागतो मसाला सिनेमा जबर. आपल्याला शेती हा जगायचा ऑप्शन निवडला म्हणून दरवर्षी लटकून घेणाऱ्यांचा आकडा माहीत नाही. आपल्याला शेवटच्या घटका घेणाऱ्या भारतीय भाषा माहीत नाहीत. आपल्याला गावकुसाबाहेरचे भटके माहीत नाहीत. जातीमुळे बहुसंख्यांना मिळणारे चटके माहीत नाहीत. आपल्या शहरातल्या कितीतरी मुली कुठल्या तरी दुसऱ्या शहरात किंवा मग दूरच्या खेड्यातल्या मुली आपल्या शहरात रोज जातात नासावल्या. आपल्याला कानोकान नसते खबर. पडते धाड सोसायटीत त्या उच्चभ्रू आंटीचे नावही नसते माहीत. चर्चा मात्र जबर. काल परवापर्यंत आपल्या शहरात होता समुद्र किनारा, तो नेमका कुठल्या सिलिकने गिळला आपल्याला माहीत नाही. आपल्या शहरातल्या हजारो झाडांना विकास कामे लावतात घोडा, तो आपल्याला माहीत नाही. मग माहिती तंत्रज्ञानाच्या या सुपरफास्ट युगात आपल्याला काय माहिती आहे?